नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकतो की आपल्या रोजच्या दैनंदिन आयुष्यात आपण जवळजवळ सगळ्यांच्याच घरी आपण झेंडूबाम हे वापरतो, की झेंडूबाम सगळेजण वापरतात आणि ते पण माहिती असेल. झेंडूबाममध्ये दोन प्रकार असतात, एक हिरव्या कलरचं ग्रीन झेंडूबाम आणि दुसरं रेड कलरचं झेंडूबाम. रेड कलरचं झेंडूबाम महाग असतं आणि थोडं स्ट्रॉंग असतं आणि ग्रीन कलरचं त्यात मिक्स असतं, त्यामुळे ते थोडं स्वस्त मिळतं आपल्याला. तर ते झेंडूबाम बनवायसाठी सर्वात महत्त्वाचं अमृतरस लागतं आणि अमृतरसमध्ये जेव्हा आपण मेण टाकतो, डोक्याला लावायचं मेण, जे की आपण मधमाशाच्या पोळ्यातून निघतं, तर ते मेण जेव्हा त्याच्यामध्ये मिक्स करतो तेव्हा त्यासोबत झेंडूबाम बनतो. तर ते अमृतरस तयार करण्याचा विधी आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये जे कोणी जडीबुटीचं दुकान आहे, पानसरीचं दुकान, that is पानसरीचं दुकान हिंदीमध्ये म्हटलं जातं आणि मराठी जडीबुटीचं दुकान, त्या दुकानात गेल्यावर तुम्हाला भीमसेनी कापूर भेटेल. तुम्हाला तीन अर्क घ्यायचे, एक कापूर अर्क, एक ओवा अर्क आणि एक पुदिना अर्क. तुम्हाला त्या दुकानात जायचं आणि त्यांना म्हणायचं सारख्या प्रमाणात. जसं की मी आता बघू शकतो, मी <clears throat> Bhimseni कापूर घेतलेला आहे, हा 50 ग्रॅम घेतलेला आहे, हा ओवा अर्क आहे, हा 50 ग्रॅम घेतलेला आहे आणि हा तिसरा व्हाईट फॉर्ममध्ये अशी पावडर भेटती, हा तिसरा आहे पुदिना अर्क. असं ओवा अर्क, कापूर अर्क आणि पुदिना अर्क हे तीन इन्ग्रेडियंट्स पावडर फॉर्ममध्ये असते. या तिघांना एकत्र करायचं मित्रांनो काचेच्या बॉटलमध्ये, आणि काचेच्या बॉटलमध्ये एकत्र केल्यानंतर दुसऱ्या दिवशी काचेची बॉटल पॅक करायची. दुसऱ्या दिवशी सकाळी जर तुम्ही उघडून बघितलात तर तिघांचं पाणी झालेलं असेल आणि हा अमृतरस तुमचा तयार झालेला असेल. तर ह्याच अमृतरसमध्ये जर तुम्ही मेण टाकलं, डोक्याला लावायचं मेण कोणत्याही जनरल स्टोअरवर भेटतं, ते मेण जर ह्याच्यात टाकलं आणि जर 2 सेकंदासाठी जर तुम्ही गरम केलं तर तुमचा झेंडूबाम घरच्या घरी तयार होणार. आणि इतका स्ट्रॉंग झेंडूबाम की तो रेड झेंडूबाम पण काहीच नाही त्याच्यासमोर. तर याचा वापर तुम्ही कुठं कुठं करणार? झेंडूबाम तयार करण्याच्या अगोदर ह्या अमृतरसाचा कमीत कमी 150 ते 200 हजारावर उपयोग होतो. तुम्हाला विंचू आणि दंश जर केला तर त्या दंशाच्या जागेवर जर तुम्ही फक्त याचा थेंब घेऊन लावला तर ऑन the spot विंचाचा दंश एका सेकंदात उतरून जातो. कसाही विंचू चावलेला असेल, तुम्हाला कोणत्याही दवाखान्यात जायची गरज नाही, कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट घ्यायची गरज नाही. त्या प्रकारे जर तुम्हाला पोटात <clears throat> गुंबारला असेल, ॲसिडिटी, पित्ताची तकलीफ असेल तर ऑन the spot जेव्हा तुम्हाला गुंबारल्यासारखं होईल, कुठलाही जिरा सोडा, कुठलाही इनो खायची गरज नाही. तुम्ही कमीत कमी दोन ते 5 थेंब या अमृतस्य, दोन तर खूप कमीत कमी 2 थेंब म्हणजे जास्तीत जास्त 4 ते 5 थेंब अशा प्रकारे कोमट पाण्यामध्ये घेऊन तुम्ही ऑन the spot पिऊ घ्यायचं. हे तुमचं 5 सेकंदात तुम्हाला रिलीफ होईल, पोटाचा गुंबारलेलापणा कमी होऊन जाईल, पोट व्यवस्थित साफ होईल. जर तुम्हाला सर्दी झाली असेल, खोकला येत असेल तर हे कोमट पाण्यामध्ये 2 ते 3 थेंब घ्यायचे आणि ते पाणी कोमट पाणी पिऊन घ्यायचं. तुमच्या सर्दी खोकल्यामध्ये तुम्हाला भरपूर रिलीफ मिळेल. तुम्हाला जर नाक कोंडलं असेल तर नाकाला रात्रीच्याला झोपताना अशा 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 प्रकारे झेंडूबाम लावता तसा हा अमृतरस थोडा हातावर थोडं घेऊन तुम्ही असं लावू शकता. डोकं दुखत असेल तर डोक्याला लावू शकता. अशा प्रकारे कमीत कमी 150 ते 200 हजारावर हे काम करतं अलग अलग इन्ग्रेडियंट्ससोबत. असं हेच एकदम रामबाण असं हे अमृतरस आपण घरच्या घरी बनवू शकतो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त सगळ्यांनी आपापल्या ग्रुपमध्ये प्रचार करायचा आहे की अमृतरस आपल्याला घरच्या घरी बनवता येणार आहे. आणि जर एखाद तुमची इच्छा असेल घरच्या घरी झेंडूबाम बनवायचा, त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला मेण टाकायचे 2 सेकंदासाठी 2 सेकंदासाठी मेण टाकून फक्त जस्ट गरम करायचं, हीट करायचं, ऑन the spot तुम्हाला मलम तयार होईल झंडू बामचं. सर्वात प्युअरेस्ट फॉर्म ऑफ झंडू बाम तुमच्या घरात तयार होईल मित्रांनो. तुम्ही आरामशीर वापरू शकता. तुमचे जे काय प्रॉब्लेम आहे, सांधेदुखी असेल, काय दुखी असेल, त्यासाठी पेन रिलीफ म्हणून तुम्ही का वापरू शकता ते झंडू बाम. सगळ्यांसाठी एकदम फायदेशीर असा हा रामबाण अमृतरस मी सांगितला आहे. तर मित्रांनो, सगळ्यांनी याचा जास्तीत जास्त प्रचार करायचा आणि वापर करायचा आहे. हां मित्रांनो, आतापर्यंत सांगितलं मी कसं कसं करायचं, आता प्रोसेस सांगतोय बघा. हे भीमसेनी कापूर पहिल्यांदा टाकलेला आहे मी याच्यात. आता याच्यामध्ये मी वरतून हा पुदिना अर्क टाकत आहे व्हाईट कलरचा. काचेची बॉटल मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे की काचेची बॉटल घेणं महत्त्वाचं आहे. काचेशिवाय दुसरी कोणती प्लॅस्टिकची बॉटल, कसली बॉटल चालणार नाही, स्टेनलेस स्टीलचं भांडंही चालणार नाही. काचेची पॅक बंद बॉटल ठेवायची तुम्हाला, झाकण पॅक पाहिजे. जर झाकण उघडं असलं तर ते पूर्णच्या पूर्ण अमृतरस उडून जाणार मित्रांनो. त्यामुळे हे बघा, मी सारख्या प्रमाणात तिन्ही आयटम टाकत आहे, ओआर टाकत आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हे कुठे भेटेल तर अवेलेबल तुम्हाला ऑन the spot तुमच्या तालुक्याच्या लेवलला, जिल्ह्याच्या लेवल, जे काय जडीबुटीचं दुकान असणार आहे, पानसारीचं दुकान असेल हिंदीमध्ये म्हणते, त्या जागेवर तुम्हाला हे मिळणार या गोष्टी तिन्ही. तुम्ही फक्त जाऊन म्हणायचं आहे त्यांना, लिहून घ्या वाटलंच तर, ओवा अर्क, कापूर अर्क आणि पुदिना अर्क. बघा आता हे तिन्ही अर्क मी सारख्या प्रमाणात मिक्स केलेले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे हा तिसरा आता मी अर्क काढत आहे आपला पुदिना अर्क. ओवा अर्क टाकला, आता पुदिना अर्क टाकत आहे. काचेची बॉटल बघू शकता तुम्ही. ही अशी प्रयोगविधी तुम्हाला करायची. सगळ्यांनी आपापल्या घरी तयार करायचे मित्रांनो. लहान लेकरांना सर्दी, खोकला, काय जे काय प्रॉब्लेम असतं तुमच्या घरात, डोकेदुखी दुखत असेल, पोट दुखत असेल, पोट गुंबारलं असेल, गॅस झाली असेल, ॲसिडिटी झाली असेल, तर ऑन the spot कोमट पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये 2-4 थेंब टाकायचे आणि तुम्हाला घ्यायचे मित्रांनो. हे अमृतरस सगळ्यांनी घरी भरून तयार करायचं आणि दुसऱ्या बाटलीमध्ये यात थोडं मेण मिक्स करून तुम्ही झंडूबाम पण तयार करून ठेवू शकता प्लॅस्टिकच्या बॉटलमध्ये घरच्या घरी. मित्रांनो, आयुर्वेद एवढं विशाल आहे आणि महान आहे की सगळ्यांनी आयुर्वेदाचा वापर केला पाहिजे स्वतःच्या घरी आणि दुसऱ्याला पण सांगितलं पाहिजे. आता हे तिसरं पुदिना अर्क टाकतो आहे बघा. आता तुम्हाला हे सगळ्यांना व्हाईट कलर दिसेल. हे उद्या आज रात्रभर पॅक करून मी झाकणाने पॅक करून ठेवणार आहे, तर तुम्ही सकाळी बघू शकता पूर्णपणे पाणी होणार आहे आणि आपला अमृतरस तयार होणार आहे. खूप असं प्रभावी असा अमृतरस तयार होणार आहे. हे बघा, तिन्ही रस एकत्र केलेले, झाकण पॅक केलेले आणि असं ठेवायचं आहे तुम्हाला बाटलीमध्ये. रात्रभर ठेवलं, दुसऱ्या दिवशी डायरेक्ट पाणी होणार आणि अमृतरस तयार होणार. आणि मेण टाकलं तर तुमचा झंडू बाम, घर बैठे झंडू बाम.